तर दर्शनाला आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. कशी करते बघा दादागिरी माझ्यावर. आता तिने काळं मटण करायला मसाला भाजायला घेतलाय तव्यात. हा लोखंडी तवा आहे. आता सुक्कं काळं मटण केले दर्शनानं. ते म्हणतात ना, आयत्या पिठात रेगोटा मारणे. तव्यात हलवायला लागले नुसतं उलतन टाकून. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आले माझ्या बहिणीकडं जवळ्याला. सकाळी आले होते आणि सकाळी येताना काही व्हिडिओ मी केला नाही, कारण की मला सगळेजण म्हणते तुम्ही सारखं फिरताय, तुमच्याकडले पैसे आहेत, तुम्ही मोठी माणसं आहे, असं काय काय मला म्हणायला लागले. त्यामुळे मी काय ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ केला नाही. तर आता संध्याकाळची वेळ आहे, चहा झालेला आहे. मगाशी कलिंगड खाल्लं, आता चहा पिलाय आणि दिदी स्वयंपाकाची तयारी करायला लागली आहे. तर दिदी आज माझ्यासाठी काळं मटण बनवणार आहे. तर तुम्हाला तिनं काळं मटण बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते दाखवते आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काळं मटण कसं बनवायचं याची रेसिपी पण बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला आता साहित्य काय काय घेतले दाखवते दिदीनं. तर आता काळं मटण बनवायचं म्हटल्यावर मटण तर शिजलं पाहिजे, म्हणून इथं मटण शिजायला घातलेलं आहे. आणि इकडं चिकनचा पुलाव करायचा आहे, त्यासाठी कांदा भाजायला लागल्या. आणि या ठिकाणी इथं खाली लसूण, कांदा, खोबरं, मिरच्या आणि आलं पण घेतले का ग? आलं एवढं सगळं भाजून घेतलंय गॅसवर. आणि खोबरं बघा असं किती काळं केलंय तिनं, कारण काळं मटण करायचं आहे म्हटल्यावर जरा काळंच करायला लागते. तर टमाटर पण इथं चिरलेला आहे आणि या पिशवीत काळ्या चिकन आहे आणि इकडं मटण शिजते. आणि बाहेर इकडं डोंबऱ्याचा खेळ चाललाय. बघू काय वाजवते, वाजव बरं अजून वाजव. तिला दे की वाजवाय जरा, वाजव. तिला दाखव कसं धरायचं. थांब देतोय. तर आता मटण शिजत घालून मटण शिजलं की वर मटण शिजल्यावर आम्ही जाणार आहे बाहेर फिरायला. आता 5:30 वाजलेत. आम्ही फिरून आल्यानंतर बाकीचा स्वयंपाक तिथे करणार आहे. तर दिदीनं भाकरी केल्यात, कारण की हे बाहेरनं कुठनं आलं की मग सगळा स्वयंपाक एकदम करू वाटत नाही, त्यामुळे तिनं भाकरी आधीच करून ठेवले. तिला पण दे रे शान. जा की आवर. इकडं जवळ याला.
तर आता कुकरच्या शिट्ट्या व्हायला लागले त्या. आणि आणि इकडं कांदा भाजताना त्याच्यामध्ये खडे मसाले पण टाकलेत. आणि चिकन पुलाव साधा करायचा आहे आपला रेग्युलरचा, असं काय जास्त मसाला घालून काय करणार नाही. आणि चिकन मी आणले, पाव किलो चिकन आणले, कारण की चिकन कोण जास्त खात नाही पुलावमधलं. तर आमच्या दीदीनं आत्ताच नवीन घर बांधलेलं आहे. म्हणजे किती वर्ष झाली घराला ग? 5 वर्ष झाली ती घराला. आणि त्यांनी आता फर्निचर केलंय घरात. तर तुम्हाला दीदीच्या घरातलं फर्निचर दाखवते सगळं आणि सोफा सेट पण दाखवते. त्यांच्या सोफा सेट त्यांनी चॉईसनं तयार करून घेतलेला आहे, ते पण दाखवते तुम्हाला.
इकडं नीट आहे का? नीट आहे का घर?
म्हणजे पसार असला तर दाखवून म्हणायला लागल्या मला. बघा हा सोफा सेट आणि हा टिपॉय पण तयार करून घेतलाय त्यांनी. या अशी डिझाईन टिपॉयची, अशी मस्त डिझाईन आहे. आणि तुम्हाला आता किचन दाखवते दीदीचं. हे टीव्हीचं फर्निचर, टीव्ही अजून घ्यायचं आहे, सगळं एक एक हळूहळू चाललेलं आहे. तर फर्निचर बघा, लाव की बटन चालू कर की, थांब लाईट लावून बघा आता कसं दिसतंय भारी. सगळं POP करून सगळं ओके मध्ये. झुंबर बघा किती मस्त दिसतोय, असं मस्त आहे. तर टीव्ही अजून घ्यायचा आहे नवीन त्यांना, टीव्ही जुनाच आहे, डब्बा टीव्ही. तर तुम्हाला आता किचन दाखवते. तर सगळ्यात पहिला तुम्ही देवघर बघा. तर देवघर बघा, त्यांनी देवपूजा केलेली आहे, रांगोळी मस्तपैकी अशी देवपूजा झालेली आहे. असं देवघर आहे. आणि नंतर ह्या बाजूला फ्रीज आणि इकडं कपाट केलंय भांड्याचं फर्निचरमध्ये. इथे दीदी स्वयंपाक करायला लागलेले आहे. नंतर वर सगळं फर्निचर असं केलेलं आहे. थोडे घाल. तर आता तुम्हाला हॉलमधलं आणि किचनमधलं फर्निचर दाखवलं, तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करायला विसरायचं नाही अजिबात. आणि आता चिकनचा पुलाव आहे त्याची थोडी निम्म्याची तयारी करणार आणि जाणार आहे आम्ही आता. पाय मोकळं करून येणार आहे फिरून. तर तिथला आता नंतर बाहेर गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवते. काय
ए, मी दिसत नाही.
दिसतेस की दिसत नाही एवढी.
आमच्या मागणे या, मागणे या, गाड्या बघत बघत.
व्हिडिओ करायला
हम्म.
रिशू.
सायकल मध्ये तुला म्हणलं होतं की मग बस, का बसला नाही तू? थांब आता दिदी उतरल्यावर बस.
जा बस, जाऊ ते दीदी जा. पुढं बसायचं आहे अभिज्ञाला उतर.
की सायकलवर.
सोनी भांडी घासायला लागली. अभिज्ञा.
झालंय का? रुद्राला बसवा आता.
अभिज्ञा उठा, रुद्राला बस.
बस रुद्रा.
बसवते की तुला.
केवढी मोठी सायकल आहे.
पाय पॅन्डलवर ठेव.
पॅन्डलवर ठेव पाय.
वर ठेव, वर वर. इथं पाय ठेव, इथं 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 पाय ठेव. हा, बरं राहू दे, चल.
अलीकडे घे.
लागल ते पाय. सांग सांग. खाली थांबलं सगळे.
तर आम्ही मग 7:30ला फिरून आलो बाहेरनं आणि आता स्वयंपाकाला लागलोय परत. म्हणजे तिची स्वयंपाक करायला लागलेली आहे. तर पुलावची तयारी तिनं केली आणि पुलावमध्ये पाणी टाकून तांदूळ पण टाकलेत आणि मटण करायची तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवते. इकडं सुक्कं करायला पीस वेगळे आणि रस्सा वेगळा करायचं चाललंय. हे काळं मटण करायचं एवढं सगळ्याचं आणि इकडं रशाची तयारी. तर तिकडं मसाला तयार करायचं चाललंय. कांदा हे सगळं भाजून घेतलेलं. भात बघू, भात उकळायला लागलाय, तांदूळ टाकलेत. तर दर्शनाला आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. कशी करते बघा दादागिरी माझ्यावर. आता तिने काळं मटण करायला मसाला भाजायला घेतलाय तव्यात. हा लोखंडी तवा आहे आणि काळं मटण करायचं म्हणलं तर लोखंडी तव्यातच करायला लागतंय. तर तेलामध्ये मग अशी दाखवलेला मसाला ती मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे आणि तो तेलामध्ये टाकलाय. तर इथं बारीक कोथिंबीर पण चिरून घेतल्या आणि याच्यामध्ये रस्सा करायला मसाला ठेवलाय थोडा आणि इकडं पीस आहेत मटणाचे आणि भात पण ठेवलाय पातेल्यामध्ये. तुमचा तवा असा कसा दिसतो एवढं असं एकदम काळा दिसत नाही लोखंडी आहे तरी.
तर आता काळं तिखट आपल्या गरजेनुसार टाकायचंय. टाकू जरा चटणी.
काय?
चाललंय. ए, तुम्ही कुठं चाललाय सांगा की. कुठं चाललाय तुम्ही सांगा की.
रस्ता पिऊन जा रे, शिव मिठाचा जरा इकडे.
खेळते.
मिठाचा रस्सा पिऊन जा.
नाही, मला भात आणि आमटी दे.
आता कसं रस्सा पिऊन जा.
आले का पिलू, आले का?
मला भूक लागली.
अरे पिलू, आले हो की.
थोडा दे.
अरे भात नाही, बिर्याणी करायला लागली आहे.
पिलू.
आता सुक्क काळं मटण केले दर्शनानं. ते म्हणतात ना, आयत्या पिठात रेगोटा मारणे. तव्यात हलवायला लागले नुसतं बोलताना टाकून. तर बा काळं मटण कसलं बाहेर दिसतंय आणि चव कशी आहे ही आता खाल्ल्याशिवाय कळणार नाही.
बस का, हलवू.
उकळायला ठेवलाय आणि इकडं मटण केलंय. तर इकडं भात झालाय ना भात?
नाही अजून झाला, शिजत आलाय.
शिजायला वाफलाय ठेवलाय. आता झालाय, थोडं पाणी राहिलंय ते वाफलायला ठेवलंय. आणि आता ह्याच्यावर गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकायची, मग झाला भात तयार. तर हे जे काळं मटण केलंय त्यामध्ये तूप पण टाकायचं आहे. तर इकडं तूप ठेवलंय वितळायला आणि आता ह्यामध्ये तूप टाकायचं आहे, त्याशिवाय टेस्ट येत नाही काळ्या मटणाला.
थोडं टाकायचं.